सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळ्यामध्ये परिचारिकांनी आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले. धुळ्यातील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात आज शासकीय परिचारिकांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन तफावत दूर करावी, कंत्राटी पद्धतीने होणारी भरती रद्द करून 100% कायमस्वरूपी भरती आणि पदोन्नती केली जावी, यासोबतच भरती प्रक्रियेत लिंग समानता राखावी, तसेच धोका भत्ता आणि लॉन्ड्री भत्ता केंद्र शासनाच्या प्रथेनुसार वाढवावा, या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. मागील 2 दिवस मुंबईत आझाद मैदानात धरणे आंदोलन करूनही सरकारकडून ठोस प्रतिसाद मिळाला नसल्याने आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलंय. या आंदोलनामुळे हिरे रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना उपचारांसाठी अडचणींचा सामना करावा लागतोय.
मी महाराष्ट्र परिचारिका संघटना धुळे जिल्हा शाखा हिची संघटक असून आम्ही 2 दिवसीय धरणे आंदोलन केलेलं होतं. आमच्या मागण्या सरकारकडे मागण्यांसाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि त्या तरीही सरकारने आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही काल दिनांक 17 रोजी एक दिवसीय आंदोलन केलं. तरीही सरकारच्या कानापर्यंत आमची आरोळी गेलेली नाही. त्यामुळे आज दिनांक 18 पासून आम्ही बेमुदत संप करत आहोत. आणि आमच्या प्रमुख मागण्या आहे की परिचारिकांचे कंत्राटीकरण बंद करा, परिचारिकांना जो केंद्रामध्ये भत्ता मिळत आहे नर्सिंग अलाउन्स तो आम्हालाही मिळावा, समान काम समान वेतन याप्रमाणे, त्याचप्रमाणे आम्हाला गणवेश भत्ता मिळावा आणि आमचा जो स्वतंत्र सेल आहे तो निर्माण व्हावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि यासाठी आम्ही यावेळेस आक्रमक भूमिका घेतलेली आहे, कारण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या 40 वर्षापासून प्रलंबित आहेत.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.